नमस्कार सर्वांना. मंडळी, दर आठवड्याला आपण आपली जी सिरीज चालू आहे, आम्ही सध्या काय करतो, त्या निमित्ताने आपण एका नवीन चेहऱ्याला, नवीन मैत्रिणीला आणि तिच्या व्यवसायाला, तिचा छंद असं जाणून घेण्यासाठी भेटत असतो, तिच्याबरोबर गप्पा मारत असतो आणि तिची व्यवसायाची ओळख पण करून घेत असतो. ह्या वेळेला मात्र तुमच्यासमोर मी बसणार आहे आणि माझी ओळख, माझे छंद, माझे व्यवसाय याबाबत मी तुमच्याशी बोलणार आहे. तर प्रथम माझे छंदच तुम्हाला मी दाखवणार आहे, जे माझ्या लग्नापूर्वी आणि लग्नानंतरचे आहेत. तर चला, लग्नापूर्वीचा छंद म्हणजे आता त्याला जवळजवळ चाळीस वर्ष झालेली आहेत. आणि त्यावेळेला कॉलेजला असताना मी ती बनवली होती बाहुली मण्यांची, आजही माझ्या हॉलमध्ये इथे लावलेली आहे. त्यानंतर हे आहे, हे लग्नानंतर बनवलेली आहे रांगोळी पेंटिंग. आमच्या आम्ही राहत होतो टेल्को कॉलनीत, त्यावेळेला तिथे एक कॉलेजची मुलगी होती आणि तिला ते येत होतं. मग आम्ही ग्रुप तयार करून तिला रिक्वेस्ट केली की आम्हाला शिकव, पण मात्र फुकट नाही, पैसे देऊनच शिकलो आम्ही. आणि मी चार पाच जणींना जमा केलं आणि आम्ही ग्रुपने शिकलो. तिलाही आनंद झाला शिकवण्याचा आणि आम्हीही आनंदित, कारण आम्हाला असं, मला असं गप्प बसायला आवडतच नव्हतं. हे पण लग्नानंतर बनवलेलं आहे आणि ह्यालाही तीस वर्ष झालेत. त्यावेळेला मुलगा पण माझा अडीच वर्षाचा होता आणि मोबाईल नव्हते सगळ्यात महत्त्वाचं. आणि हे जिथे बनवले ना, पुण्यातून घेतलं होतं, त्याच्यामध्ये कापड ट्रेस करून डिझाईन, दोरे, सुई असं सगळं आणि आरसे हे सगळं सामान मिळतं आणि नंतर आपण ते बनवायचं. आणि त्याप्रमाणे मी बनवत होते. पण प्रत्येक आठवड्याला पुण्यात जाऊन मी डिझाईन बघून यायचे, कोणता स्टिच वापरलाय ते बघायचे. भरतकामाची हँड एम्ब्रॉयडरी जी असते त्याची मी पुस्तक घेऊन ते स्टिच शिकले होते आणि त्याच्यामध्ये स्टेम स्टिच आणि काश्मीर स्टिच वापरलेलं आहे. मग प्रत्येक आठवड्याला जाऊन तिथे बघायचं डिझाईन, कलर कोणते वापरले आणि तशा पद्धतीने मला जवळजवळ अडीच तीन महिने लागले पूर्ण व्हायला. आणि नंतर त्याच दुकानात जाऊन त्याची फ्रेम बनवून घेतली मी. तशी त्यावेळेला तीस वर्षापूर्वी जर ती मी फ्रेम बनवली असती तर ती मला म्हणजे जर मी विकत घेतली असती त्यांच्याकडून तर ती मला सातशे रुपयाला मिळत होती आणि मी स्वतः बनवून मला फक्त पाचशे रुपये टोटल खर्च आला होता.
पण स्वतःची कला, स्वतःची आवड, त्यामुळे खूप छान वाटलं. आणि हे दाखवण्याचं कारण म्हणजे हे ह्याचं हे जिथे बनवतात पुणेकरांना बऱ्याच जणींना माहिती असण्याची शक्यता आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांना एका व्हिडिओ, खास व्हिडिओ बनवणार आहे मी. जे आपलं शनिवारच्या तिथे जे चिंतामणीचं शॉप आहे त्या त्या शॉपमध्ये म्हणजे हे मटेरियल सगळं दिलं जातं. जर येत नसतील स्टिच तर शिकवलंही जातं, त्यामुळे त्या शॉपला आपण भेट देणार आहोत एकदा. आता हा माझा आहे व्यवसाय ब्युटी पार्लर. त्याचं सेपरेट रूम आहे आणि घरातच आहे पण सेपरेट रूम आहे. लग्नानंतर मी आले इकडे पुण्यामध्ये, त्यावेळेला माझं ॲक्च्युली मी ग्रॅज्युएट आहे, टायपिंग शॉर्ट हँड सगळं होतं, पण नेमकं आमच्याच वेळेला ते आरक्षण पडलं आणि म्हणजे नोकरीच्या बाबतीत आम्ही अपयशी ठरलो. पण लग्नानंतर, आणि त्यात माझा मुलगा पण लहान होता, त्याच्यामुळे जॉब आलेले पण मी केले नाहीत. मग असं ठरवलं की घरातच काहीतरी, आणि हे ॲक्सिडेंटली झालं, म्हणजे माझ्या मनातही नव्हतं की असा काही व्यवसाय करायचा. आणि एकदम वाटलं मला की पार्लरचं करावं, मग पार्लरचा कोर्स केला, पहिला बेसिक कोर्स केला, त्याच्यानंतर ॲडव्हान्स ॲडव्हान्स कोर्स केला आणि सुरू केलं. पण खूप छान रिस्पॉन्स मिळाला. ते शेवटी आपल्या करण्यावर पण असतं, पण रिस्पॉन्स चांगला मिळाला मला, आजही मिळतोय, आजही माझं चालू आहे. जवळजवळ तीस वर्ष होऊन गेलेत आणि फक्त लिमिटेड केलंय मी आता. पार्लरचे पण मी बेसिक ॲडव्हान्स सगळं झालेलं आहे. त्याच्यानंतर ॲरोमा थेरपी पण मी स्पेशली केलेलं आहे, ऑइल वगैरे बनवणं हा हे सगळं आम्हाला शिकवलं. त्याच्यानंतर नॅचरोपॅथी सुद्धा झालेलं आहे, पण नॅचरोपॅथीचं जी ट्रीटमेंट आहेत ना त्या मी बऱ्यापैकी पार्लरला कनेक्टेड वापरते. आणि आज तीस वर्ष हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने माझा चालू आहे. आणि हा माझा दुसरा व्यवसाय आहे, हे ग्राहक ई सुविधा केंद्र आहे. ह्याच्यामध्ये ज्या ऑनलाईन सर्व्हिस आहेत सगळ्या, त्या सगळ्या ऑक्टोपस कंपनीची फ्रँचायझी घेतलेली आहे. ऑनलाईन सर्व्हिस ज्या आहेत त्या इथे केल्या जातात. आणि त्यातून आणखीन एक तिसरा आहे तो म्हणजे पाळंदे कुरिअरची ब्रँच आहे इथे. या तीन सर्व्हिस, तीन बिझनेस मी सांभाळते. मंडळी, आता तुम्ही बघितलेच माझे छंद, आम्हाला माझेही छंद आहेत आणि आता मला ते छंद जास्त आता आवड आहे पण जोपासता येत नाहीयेत, कारण तुम्ही बघितले तीन तीन छोटे छोटे उद्योग आहेत आणि ते मी करतेय. आणि ते करून मला आता ते छंदांकडे एवढं बघ दुर्लक्ष होत आहे, म्हणजे नाही आवड असून सुद्धा नाही करता येते. आणि आज हे बनवण्यामागचा म्हणजे एक माझी ओळख पण मला दाखवायची होती, पण दुसरंही कारण आहे. आणखीन एक माझा वेगळा छंद म्हणजे सामाजिक आहे. लग्नापूर्वी युवक संघटना, कॉलेजला असताना युवक संघटनेत काम केलेलं होतं मी, त्याच्यामुळे ती सामाजिक क्षेत्रातली आवड होतीच. लग्नानंतर महापालिकेचे कोर्सेस अरेंज केले गेले इथे माझ्या इथे, मीच स्वतः म्हणजे अरेंज करत होते, त्यामुळे ती आवड पुन्हा या ठिकाणी म्हणजे तिला चालना मिळाली आणि त्या निमित्ताने आमचे बचत गट सुरू झाले. त्यानंतर महिला मंडळ झालं, त्याच्यानंतर बचत गट बनता बनता अठरा बचत गट, मग त्याचा महासंघ बनवला आम्ही. आणि त्याच्यानंतर आता दोन हजार अठराला आम्ही एक शक्ती फाउंडेशन आणखीन एक संस्था चालू केली. बचत गट महासंघ हा बचत गट महासंघ आहे, त्याच्यामध्ये एका बचत गटामध्ये जे व्यवहार होतात तेच व्यवहार मोठ्या प्रमाणात होतात. आणि शक्ती फाउंडेशन ही जी संस्था आहे ना, ती स्लम एरिया जो आहे, म्हणजे आता बऱ्यापैकी पुनर्वसन झालंय तरी पण तो स्लम एरिया आहे, त्या एरियामध्ये जाऊन आम्ही दर वर्ष वर्षातून एकदा आरोग्य मोफत आरोग्य शिबिरचं आयोजन केलं जातं. तसंच महिलांना मोफत ब्रेस्ट कॅन्सर तपासणी, त्याच्यानंतर गर्भाशयाच्या पिशवीची मोफत कॅन्सर तपासणी हे पण आम्ही केलेलं होतं आमच्या संस्थेमार्फत. आणखीन आम्ही ह्या शक्ती फाउंडेशन तर्फे आणखीन एक अशा पद्धतीने उद्दिष्ट ठेवलेलं आहे की जे का मजूर कामगार आहेत त्यांची ती महिला असेल, तिला काही अर्थसहाय्य असेल तिच्या व्यवसायासाठी म्हणा, किंवा त्यांच्या मुलांना शाळे शालेय शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य असेल, पुस्तक पाहिजे असतील किंवा म्हणजे शालेय साहित्य किंवा खेळाचं साहित्य, अशा पद्धतीने आम्ही त्यांना त्या मदत करत असतो. पण प्रश्न हा आहे की ज्या वेळेला हे आम्ही आता करतो की नाही, तर त्यावेळेला भले ते मोफत आम्ही कार्यक्रम उपक्रम राबवतो, पण त्याला शेवटी फंड हा लागतोच. मग ते पैसे उभे करायला पाहिजे. मग पैसे ते कसे उभे करायचे, तर ते डोनेशन कडून घेऊन फंड उभं करणं आम्हाला शक्य हो झालं नाही का, तर ती बोलण्यात बोलता पण आलं पाहिजे आपल्याला, डोनेशन कसं मागायचं असतं, काय करायचं असतं, तर ते नाही आम्हाला जमलं. आणि त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की मग उशिरा का होईना पण यूट्यूब चॅनल आपण आपलं सुरू करू आणि स्वाभिमानाने आपलं आपलं ज्या पद्धतीने आपली संस्था चालवता येईल त्या पद्धतीने आम्ही ती चालवणार आहे. आणि स्लम एरियासाठी आणि ह्या मजूर कामगार जी आहेत त्यांच्यासाठी तेही दोन उद्दिष्ट तरी आम्ही सध्या ठेवलेली आहेत. गव्हर्नमेंटकडून जरी अनुदान वगैरे जरी मिळायचं असेल ना, तरी सुद्धा त्यांचं असं म्हणणं असतं की तुम्ही पहिल्यांदा तुमच्या पैशातून काहीतरी उपक्रम करून दाखवा, मगच ते मिळतं. त्याच्यामुळे पण तो उपक्रम करायला सुद्धा पैसे हवे असतात. त्याच्यामुळे सध्या आम्ही ह्या पद्धतीने करतोय. पण ह्याच्यात आणखीन एक सांगायचं म्हणजे मी आता तुम्हाला सगळ्यांना दाखवलंय की माझे व्यवसाय आहेत. या वेळेला मी हे शूटिंग करायला मी जेव्हा जाते तेव्हा माझे तिन्ही व्यवसाय बंद करून मला जावं लागतं. त्याच्यामुळे मला जर यूट्यूब चॅनल सुरू करायचं असतं ना तर मी माझं पार्लरचं केलं असतं, माझ्या माझ्या पार्लरमध्ये मी त्याचे व्हिडिओ बनवून मला ते सोपं झालं असतं काम. पण हे संस्थेचं चॅनल आहे, त्याच्यामुळे संस्थेसाठी आम्ही जे काही खर्च लागेल तो सुद्धा आम्हीच करतोय, पण अक्षरशः म्हणजे केवळ संस्थेसाठी आपण. आणि ते सुद्धा कुठलीही म्हणजे सध्या आम्हाला कोणाला अपॉइंटमेंट करता येत नाहीये कुठल्याही कामासाठी, ते सगळं अक्षरशः मला थोडंफार जेवढं होईल तेवढं शिकावं लागले आणि करावं लागले, कारण आम्ही सध्या कोणालाही तसे पैसे देऊन असं नाही करू शकत आहे. आणि वाटलंही नव्हतं की ह्या वयात मला कॅमेऱ्याच्या समोर उभं राहावं लागेल असं मी कधी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. पण हे सगळा हा खटाटोप, हा अट्टहास आमचा केवळ आमच्या संस्थेसाठी आहे. आणि आता माझ्या बरोबर सुद्धा जी असते ना तिचाही छोटा उद्योग आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तेही बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतरचे व्हिडिओ ती पण तुम्हाला दिसणार आहे. सांगायचा उद्देश हेच असतो की काही वेळेला ना आम्हाला तुमचा राग नाही येत, पण काही वेळेला तुम्ही जे कॉमेंट्स करताना असे काही कॉमेंट्स आले होते की आधी पहिला कॅमेरा धरायला शिका. पण तुम्हाला सांगते माझ्या हाताचं पण ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे तो हात हलतो हो. आणि आम्हाला एवढं प्रोफेशनली एवढं हे नाही करायचं, जेवढं होतंय तेवढं आमच्याकडून ठीक आहे, कारण आम्हाला आमचे उद्योगही आहेत ते पण आम्हाला सांभाळायचे, कुटुंबही आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ज्या वेळेला व्हिडिओ बनवला जातो ना तेव्हा तो पंधरा ते वीस मिनिटाचा, त्याच्यापेक्षा जास्त पण होता कामा नये, त्यामुळे ते सगळं काटछाट करावी लागते. आणि हे पण शिकून मी ते करते. त्याच्यामुळे एवढंच तुम्हाला ह्या निमित्ताने मला सांगायचं होतं की जे आम्ही करतोय ना ते आम्ही आमच्या संस्थेसाठी करतोय, हे आमचं चॅनल आमच्या पर्सनल यूजसाठी नाहीये. आणि त्यामुळे आम्हाला ते व्हिडिओ बनवताना सुद्धा सामाजिक सामाजिक विचार करूनच ते टाकावे लागतायत. आणि त्याच्यामुळेच आम्ही असं ठरलेलं होतं की बाबा घरी राहून ज्या महिला काही ना काहीतरी आपले छंद जोपासतायत त्यातून काहीतरी त्या व्यवसाय करतायत, हे आम्ही धरलं होतं. पण त्याच्यात बऱ्याचशा महिला अशा आहेत की ज्या कॅमेऱ्यासमोर यायला घाबरतायत, त्या बोलायला घाबरतायत आणि त्या बोलायला घाबरतात म्हणून मला बोलायला लागतं, म्हणून म्हणून मी त्यांचा थोडंसं गप्पा मारत मारत त्यांच्याशी बोलून त्यांना बोलतं करून असं ते मी शूटिंग घेत असते. त्यामुळे यापुढे पण तुम्ही सजेशन देत राहा, तुमचे सजेशन आम्हाला आवश्यकच आहेत. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील ना तर नक्कीच आम लाईक आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता याच्यानंतर तुम्ही जे बघणार आहे ह्या व्हिडिओमध्ये ना ते स पार्लरचं तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच मला सांगा. मी मॅरेज काउन्सिलरचा पण माझा कोर्स झालेला आहे, त्यामुळे हे मी तुम्हाला सगळं सांगितलं. याच्यात तुम्हाला कसली अजून माझ्याकडून अपेक्षा असेल तर नक्की सांगा, त्याचा व्हिडिओ आपण बनवू. पण आता पुढचा आता जो येतोय तो रविवार शेवटचा आहे आणि त्याच्यानंतर श्रावण लागणार आहे. त्याच्यामुळे श्रावणासाठी मग म्हटल्यानंतर आकाडी गटारी, त्याच्यामुळे मग तसंच स्पेशल काहीतरी झालं पाहिजे. आणि मी स्वतः कोकणातली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या वेळेला मी आमच्या कोकणातले kombdi vade दाखवणार आहे. चल चला बघूया आपण. चला मंडळी, आपण kombdi vade स्टार्ट करूया. प्रथम हा हे मी आणि आज मला विशेष सांगायचं म्हणजे आजीचं स्पेशल, आजी स्पेशल kombdi vade आहेत. म्हणजे माझ्या आजीने मला शिकवले होते सुरुवातीला आणि तीच तेच मी फॉलो केले. त्याच्यामुळे आवडली मला ती पद्धत ना आजीने शिकवलेली, त्याच्यामुळे आजीच्या पद्धतीनेच मी करणार आहे. तर का हे कांदा किसून घेतलाय आणि त्याच्यामध्ये गूळ आहे आणि थोडं मीठ टाकूया आपण चवीसाठी. मीठ वास घेऊन टाकलं की खारट होत नाही. आपल्याला एवढं खारट होण्याचा काही संबंधच नाही, टेस्ट पुरतंच टाकायचे. आणि हे कुस्करून घ्यायचं असतं, पण आता हे मिक्सरला लावून मी बारीक केलंय, त्याच्यामुळे आहे बऱ्यापैकी ते झालेलं. असं केल्यानंतर हे पीठ आता आपण त्याच्यामध्ये वड्याचं घालणार आहोत. आता हे वड्याचं पीठ कोणतं आहे ते मी डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. ह्याच्यामध्ये कोणती कोणती धान्य मिक्स आहे आणि कसं भाजणीचं ते बनवलेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे तांदळाचं तांदूळ आहे, चणा डाळ आहे, ज्वारी आहे, त्याच्यानंतर धणे, मेथी, आता हे मळून घ्यायचे. आता बंद कर. असं व्यवस्थित मळून घ्यायचं.
आणि थोडंसं थोडी मी आता कोकणी आमची सिक्रेट पण सांगणार आहे बोलता कर, काम करता करता. काय आहे ना, ॲक्च्युली हे पीठ मळ मळून चार पाच तास ठेवायला लागतात, पीठ यायला लागतं. जसं आपण इडलीचं पीठ ठेवतो ते पातळ असतं म्हणा, पण हे घट्ट ठेवलेलं थोडंसं ते येतं, म्हणजे थोडंसं पातळ होतं ते, तर यायला लागतं ते, त्याच्यामुळे चार पाच तास ठेवायचं असतं ते भिजून. आणि ह्याचे पण एक विशेष म्हणजे कोकणी पदार्थांचं सांगते, जे माझ्या आजीनेच मला सांगितलं होतं. घावण किंवा घावणे हा एक प्रकार आहे. आणि म्हणजे तेव्हा आम्ही ऐकलं होतं आजीकडून की घावणे करताना जर ती बाई रागीट असेल ना तर तिच्या हातचे घावणे सगळे कुस्करणार, पण तीच बाई जर प्रेमळ असेल ना, म्हणून घावणे करायला प्रेमळ बाईच बसवाय बसव बसवत होते आमच्याकडे, की तिच्या हातचे घावणे खूप छान येणार. पण तीच जर रागीट बसली ना की घावणे येणारच नाहीत, घावंटे येणारच नाही व्यवस्थित, ते कोसळणार, ते तुटणारच. तसंच वड्याच्या पिठाचं पण आहे. वड्याचं पीठ ठेवताना मात्र उलट आहे, जी बाई रागीट आहे ना त्या बाईच्या हाताने जर तिने ठेवलं तर ते लवकर, म्हणजे काय काय वेळेला तर आम्हाला असे पण, माझी आत्ते खूप रागीट होती, त्याच्यामुळे आत्ते अक्षरशः मळ ते पीठ ठेवता ठेवताच ते पीठ यायचं. म्हणजे एवढं हा प्रकार आम्हाला बघायला पण मिळाला, ऐकायला पण मिळाला, पण माहिती होतं हे की, आणि हे खरं आहे की रागीट बाईने जर असं स्वभाव रागीट असेल तर तिच्या हाताने ते पीठ लवकर येतं. तर आता हे पीठ मी आता ठेवलं केलं तुमच्या समोर, पण चार पाच तासापूर्वी मी अगोदर करून ठेवलेलं आहे, तर ते आता मी घेणार आहे, कारण आता हे पण हे मी दुपारी करून ठेवलं होतं. हे बघा, हे आलेलं आहे पीठ पूर्ण. हे ऍक्च्युली पीठ मळताना ना आजी आमची असं धरून आपटायची पण, त्याच्यामुळे हे आजीचं टेक्निक होतं ते, असं पूर्ण पीठ धरायची. ऍक्च्युली मला सवय नाहीये दोन हात लावायची, पण दोन्ही हातामध्ये ते पीठ पूर्ण असं घेऊन असं ते पूर्ण असं करून टाकायची. आणि पीठ ठेवताना आणखीन एक गोष्ट करायचे, आणि ते गावी सर्रास केली जायची ती, शक्यतो ज्या वेळेला पीठ ठेवलं जायचं ना ते असं मध्ये खोलगट करायचं, त्याच्यामध्ये कोळसा, आता गावी चुली असायच्या त्याच्यामुळे कोळसा टाकायचा आणि वरती तेल ओतायचं आणि झाकून ठेवायचं. त्याच्यामुळे त्या त्याचं जे स्मोक ते सगळं पिठाला आणि पीठ यायचं पण लवकर. त्याच्यामुळे आता इतर पण खूप प्रकार करतात, आपल्याला बघायला मिळतात की कांदा पण ठेवतात, तेल ठेवतात, त्याच्यात कांदा ठेवतात आणि मग ते सगळं असं पॅक करतात, असं पण करतात. म्हणजे हे सगळं, पण त्या वड्यांना वास पण वेगळा यायचा. पण आता काय आपण तसं करणार नाहीये.
हे धान्य आणि ते जे मिक्स जे डिस्क्रिप्शन मध्ये मी देणार आहे सगळं, ह्याच्यामध्ये काय मिक्स आहे ते. हे पीठ आपण जेव्हा काढतो ना त्यावेळेला ते थोडंसं जाडसर काढायचे, थोडं म्हणजे लाडूसारखं, एकदम पण नाही, असं थोडं जाडसर काढायचे. आणि आता आपण करायला घेणार आहोत वडे. आणि हा आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे, काय आहे, बऱ्याच जणांना kombdi vade kombdi vade हा शब्द माहिती आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की kombdi vade म्हणजे नॉन नॉनव्हेज आहे ते, म्हणजे त्याच्यामध्ये kombdi वगैरे भरत असतील असं, म्हणजे काहीतरी ते शाकाहारी नाही वगैरे असं असं समज होतो, पण नाही. आज सांगते मी, म्हणजे यापूर्वी पण बऱ्याच जणांनी तुम्हाला सांगितलं असेल, हे पीठ पूर्ण शाकाहारी आहे, पूर्ण पीठ आहे, ही सगळी पिठं आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही नॉनव्हेज प्रकार नसतो आणि त्याच्यामध्ये कुठला प्रकार घालतही नाही. हा पुढे मागे असं करण्याची शक्यता आहे, कारण त्याचं नाव kombdi vade आहे म्हणून त्याच्यामध्ये घालून ते kombdi vade अशी आयडिया कोणतरी करेल, पण पण आम्ही नाही करत. हे हे वडे पूर्णपणे शाकाहारी असतात, पीठ आहे ते, त्याच्यामुळे ते कोणीही खाऊ शकतं वडे. आणि आता मुलं लहान होती त्यावेळेला तर शाळेत नेताना ते वड्यांबरोबर सॉस पण न्यायचे, केचप पण न्यायचे, किंवा ह्याच्याबरोबर ही भाजी पण जी काळ्या वाटाण्याची उसळ जी म्हणतात, ही पण कोकणात फार फेमस आहे, त्याच्यामुळे ती ती सुद्धा म्हणजे खाल्ली तरी चालते. तर हे वडे व्हेज, पूर्ण व्हेज असतात. आणि आता आपण इथे थापणार आहोत, तर माझ्याकडे केळीचं झाड आहे, त्याच्यामुळे मी केळीचं पान घेतलंय खाली. आणि इथे कोणी प्लास्टिकचा पेपर पिशवी घेतात किंवा कापड घेतात आणि त्याच्यावर थापतात. काय काही जण तर हातावर सुद्धा थापतात. त्याच्यामुळे असं थापून आपण आता ते आता करायला सुरुवात करूया. मी आजीच्या स्टाईलने करणार आहे. आता हे पीठ असंच असतं. आता मी बऱ्याच जणांचं बघितलं की खूप घट्ट असतं ते पीठ आणि असं करून ते हे करतात, पण माझे आजीने मला जे शिकवलंय त्या पद्धतीनेच मी करणार आहे. मला तिने असंच शिकवलंय, हे असं असं हाताने पसरवायचं, उलट्या हाताने परत असं करायचं. ही माझ्या आजीची स्टाईल आहे. आज आजीची आठवण खूप येते. वडे केले की मला प्रत्येक वेळेलाच येते. असं करायचं. आणि आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. गॅस मोठा आहे, गॅस बारीक नाही ठेवायचा. आणि आमच्याकडे दुसरं महत्वाचं, आमच्या काही जणांकडे असेच असतात वडे, आमच्याकडे मात्र भोकाचे वडे वडे असतात. हे एक आमचं पण आणखीन आमच्याकडे भोकाचेच वडे असतात, त्याच्यामुळे हे असं काढून असं सोडून द्यायचं.
व्यवस्थित फुगलाय तो. असं थोडं तेलाजवळ काम करताना तो फुगत असताना हे बघा तेल उडतंय, फार काळजी घ्यायला लागते. हे लिंबा इतका गोळा घ्यायचा असतो. हा पुन्हा एक करून दाखवते. थोडंसं पाणी लावून घ्यायचं, ठेवायचं, हात आपले ओलसरच करून घ्यायचे. ही आमची पद्धत आहे. प्रत्येक ठिकाणी ना कोकणात सुद्धा वेगवेगळ्या पद्धती आहेत प्रत्येक गावातल्या. आम्ही रत्नागिरी साईड पडतो, त्याच्यामुळे आमच्याकडे ही पद्धत आहे. म्हणजे पिठात पण फरक आहे थोडाफार आणि थापण्यात पण फरक आहे. सांगितलं ना, ह्याचा फक्त एवढंच ठेवतात, मग भोक पाडत नाहीत. आमच्याकडे भोकाचे वडे असतात. आणि हे असं घेऊन आता माझी मुलगी घरी आहे, त्यामुळे टेस्ट करायला मी तिला सांगितलंय. बघूया कसं झालंय ते.
चांगले खुसखुशीत झालेत.
हम्म.
गरम गरम छान लागतात चिकन बरोबर. एस्पेशली पावसाळी वातावरणात खायला खूप मजा येते आणि कोकणी घरात आकाड कोंबडी वड्यांशिवाय तर काय होत नाही, त्यामुळे मस्त झालेत.
हम्म. म्हणूनच केली ती घाई आता, कारण पुढच्या वेळेला तो श्रावणात जाईल तो व्हिडिओ. हा, एक सांगायचं राहिलं होतं, जे मी मगाशी बोलले ना, पीठ मळताना पीठ मळून झाल्यानंतर तो जो हे ठेवायला लागतो कोळसा, कोळसा नाही चुलीतला असा तो लाल लाल निखारा ठेवतात आणि त्याच्यावर तेल टाकून ते स्मोकी म्हणजे तो जो धूर आहे ना तो कोंडला जातो आतमध्ये आणि त्याच्यामुळे तो वड्यांना खूप छान वास येतो. हे हे राहिलं होतं, कोळसा विजलेला कोळसा नाही ठेवत त्याच्यामध्ये. बरं, दुसरं म्हणजे असं अचानक कोणी पाहुणे आले किंवा आपल्यालाच अचानक कधी वाटलं kombdi vade खावे आणि ते भाजणीचं पीठ आपल्याकडे तयार नाहीये, तर मात्र मग इन्स्टंट आपण करू शकतो. आजकाल सर्रास इन्स्टंट पीठं तयार केली जातात. जी पीठं घरामध्ये अवेलेबल आहेत, आपल्याकडे भाकरीचं पीठ तर असतंच, गव्हाचं पण असतं, बेसन बेसन पण असतं, म्हणजे जे हरभरा डाळ त्याचं पण असतं, आणि बाकी धणा आणि धणे आणि बडीशेप, त्याच्यानंतर मेथी हे थोडंसं तव्यावर भाजून, त्याच्यानंतर आपली उडीद डाळ ती सुद्धा थोडीशी भाजून त्याच्यामध्ये मिक्स करायची मिक्सरला लावून, की हे इन्स्टंट होतं लगेच. आणखीन हे जे मी पीठ वापरलं ना ते सुद्धा माझं सांगायचं म्हणजे मला ॲक्च्युली मी काय सामुग्री वापरतात ही माहिती आहे, मी माझ्या आजीकडून आईकडून सगळ्यांकडनं विचारून घेतलेली आहे, पण काय आहे माहित नाही मला. कदाचित त्यांच्या हाताची टेस्ट असेल, पण आई ज्या वेळेला मला पाठवते ना पीठ गावावरून, मला ते पीठ येतच प्रत्येक वेळेला जेव्हा कोणी येईल त्याच्याबरोबर, मग ते पीठ मी आपलं थोडं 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 वापरून ते बऱ्यापैकी वर्षभर पुरवत असते, कारण फ्रीजमध्ये ठेवून, पण ते तेच पीठ वापरते मी आणि छान टेस्ट लागते. म्हणजे आज म्हणजे खूपच म्हणजे ते माहिती नाही त्या तिकडची टेस्ट, त्यांच्या हाताची टेस्ट.